का आपले विजन काय आहे? आता या माणसापुढे मांडले, आपल्याला पाणी जे पितोय त्यामुळे त्रास होणार आहे भविष्यात. वीस वर्षांनी पाणी अडवून वास येतो पाणी पिणार मग काय विचार. काल पाणी अडवलं, दोन दिवसात पाणी चव बदललं का नाही? तर आपल्याला बा- अण्णा काय आप्पा काय करायचं आहे, पाणी डायरेक्ट कोयनेतनं कराडात आणायचं, असं संकल्प.
दादा, आपली अपक्ष उमेदवार आहे नगराध्यक्ष पदासाठी, काय सांगाल? काय तुम्ही भरपूर कराड शहरासाठी काम वगैरे केलेले आहेत, काय सांगाल?
कराड शहरांना युवा नेतृत्व पाहिजे आणि तेच तेच ते चेहरे नको म्हणून कराड शहरांनी बदल हवा आहे. आणि बदलासाठी वातावरण एवढं पोषक आहे की विकास विकास पर्व जे आधी काम करा आणि मग या आमच्याकडं, आपण काम केलं मग संधी मागतोय. त्यामुळे कराड शहरातील जनता सुज्ञ आहे. कराड शहर कायम धक्कातंत्र देतं आणि ह्यावेळी इलेक्शनला शंभर टक्के मला कराड शहरवासी मला बहुमत प्रचंड बहुमत आणि विजय करून मला नगराध्यक्षपदी विरा- विराजमान करतील एवढंच अपेक्षा व्यक्त करतो.
कराड शहरासाठी काय संकल्पना आहे नाना आपली येणाऱ्या भविष्यात?
कराड शहरासाठी सगळ्यात महत्वाची संकल्पना आहे की कराड शहरात पाणी प्रश्न एवढा मोठा आहे की तुम्ही आज बघितलं असेल, आजची गोष्ट की आज टेंभू धरणाचं पाणी अडवल्यामुळं फुगवटा आलेला आहे. फुगवटा आल्यामुळे शहराचं पाणी थांबलेलं पाणी जे असतं ना, पिल्यानंतर त्याला लिक्विड जास्त टाकायला लागतं, त्यामुळे शरीरावर परिणाम होतात, पोट गडगडीत होतं बघा. आता ह्यासाठी काय केलं पाहिजे, तर माझी एक आता नवीन संकल्पना अशी असणार आहे की नॅचरल पाणी, झऱ्याचं पाणी कसं असतंय, जसं पंपिंग स्टेशन शेकोरातलं चालू होतं, असं पाणी उडून पडायचं पर्यटन खाली, त्या सूर्यकिरण पडायचे, ही पडायचं, त्या पद्धतीने पाणी पडला. त्यात दुसरं मी काय करणार आहे, डायरेक्ट कोयना नगरमधनं पाईपलाईन करायला लागणार आहे पाण्याची आणि तिथून पाणी करायला चोवीस बाय सात देणार आहे, जेणेकरून माणसांच्या आरोग्यासाठी पाणी महत्वाचं आहे. सत्तर टक्के पाणी माणसाच्या शरीरात असतं, तर पाणी कुठलं दिलं पाहिजे माणसाला? ओरिजिनल नॅचरल झऱ्यागत पाणी जी पाहिजे, जे चांगलं पाणी आहे, जिथं काही मिश्रण होत नाही, आपण कोयनेतून डायरेक्ट पाणी उचलायचं, असं माझी भूमिका असणार आहे. एक संकल्प असा असणार आहे भविष्यातला माझा.
मस्त काम आपल्या मंगळवार पेठेतील सर्व मस्तपैकी रस्ते, गटार आणि सर्व दुरुस्त करून नाण्याने आम्हाला पाहिजे त्या परिस्थितीत आम्हाला चांगले रस्ते आणि गटाराची सोय करून व्यवस्थित सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
स्मारक शंभू स्मारक.
आपण काय सांगाल दादा?
शंभू संभाजी शिव स्मारक यात मोलाचा वाटा शरद साहेबांनी घेतला, त्यामुळे त्यांना
आपण काय सांगाल?
मी एक ऑटो रिक्षावाला आहे. आज जे आमचं हे ऑटो लागलेलं आहे त्यापूर्वी आम्हाला अडचणी यायची गावात. आज ह्या बाजूतून ह्या बाजूतून नानांनी रस्ता केल्यामुळं आमची रिक्षा दिवसभर चालू चालू शकते आणि दुसरी गाडी पार्क होऊ शकते. त्यामुळे आमच्या अडथळा दूर झालेला आहे. आणि मी स्वतः पार्टनर असल्यामुळं आज माझ्या वापराचा जो डांबरी रस्ता आहे तो मी आज माझं चौदा पॉईंट अकराची कुलूप काढतो. आज रस्ता झाल्यामुळं आम्ही कधीही जाऊ येऊ शकतो. कोणतीही कामं कधीही आम्हाला तर रात्री अपरात्री जायला कोणतीही अडचण येत नाही. गाडी आमच्या डायरेक्ट वस्तीत जाते.
हॅलो,
रस्ता गेल्यामुळे आम्ही नानांच्यावर नानांना आमचा हा हिरा आहे, हिरा आम्हाला हिरा हा चंद्र नानाला विजयी करणार आहे.
नमस्ते. हा.